काय का
आला ना.
टप टप.
थांबतो एवढा वेळ थांबले म्हणजे नशीब तुमचं चांगलं आहे.
एक नंबर झाले, एक number. Hello guys, welcome to the AJ vlog. आज मी आलो आहे पनवेलमध्ये. तर आजचा प्लॅन आमचा झाला आहे popti बनवायचा. तर popti बनवायला मी एकटा नाही आलो, तर माझ्यासोबत आहे माझी पूर्णपणे गँग.
हे आपली एकच popti बनायची ना.
तर आता पोपटीला लागणाऱ्या शेंगा घ्यायला आम्ही जातो आहे. काय काय सामान लागतं ते आम्ही ते घेणार आहोत. तर जसं जसं घेऊ तसं तसं व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता पोपटीसाठी लागणारी भाजी घेणार आहे आम्ही. जितो दादा, पोपटीसाठी लागणाऱ्या शेंगा घेऊन झाल्यात, आता बाकीचे सामान घेणार आहे आम्ही. आमच्या एका प्लेअरचा ॲक्सिडेंट झाला आहे, लंगडतो बिचारा. तर आता बाकीचे लोक गेलेत बाकीचे सामान आणायला, मी चाललोय भांबुर्डीचा पाला बघायला. हा पण आहे का दादा? नाही, मी पकडतो फक्त. नाही, तुमच्या सांगत नाही बाबा.
त्याच्यामध्ये 50ची बटाटी टाक.
होऊन आमचे पोपटीचे सगळे.
अजून म्हणून राख तरी कढई इकडे चालू.
तर आता फायनली पाला घेऊन झालाय. आता आम्ही जाऊ सगळ्यांकडे, बघूयात. तर फायनली भांबुर्डीचा पाला घेऊन झालाय. आता बाकी लोकांकडे जाणार आहोत आम्ही पोपटीची तयारी करायला. तर भेटूयात मग. तर आता चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. त्यानंतर आपण मडकं स्वच्छ पाण्याने धुवून घेतो आहे. त्यामध्येच भांबुर्डीचा पाला आणि आंब्याचा पाला स्वच्छ धुवून घेतो आहे. आंब्याचा पाला कारण त्याच्याने एक वेगळा फ्लेवर येतो पोपटीला आपल्या. आता बाबूदादा जिथे popti लावायची आहे तिथे एक खड्डा खणून घेत आहे. खड्डा खणून झाल्यावर आता आपण चिकन मॅरिनेशनला घेतो आहे. तर मॅरिनेशनसाठी आपण तेल, तिखट, मीठ आणि हळद हे एकत्र मिक्स करून घेतो आहे. हे मिश्रण मिक्स करून आपण चिकनला एकदम मॅरिनेट करून 1 तास मुरत साईडला ठेवतो आहे. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण शेंगा स्वच्छपणे धुवून सुकवून एकदम आता popti लावायला सुरुवात करतो आहे. तर आता बाबूदादा popti रेडी करतायत. मडक्यामध्ये आतून पाला लावून घेतल्यावर चिकन, अंडी, बटाटे, शेंगा हे एकदम लेअर वाईज लावून घेतल्यावर बदामाच्या पाल्याने पूर्ण मडकं पॅक करायचं आहे. मडक्याला बाजूने माती लावून आणि मडकं पॅक केल्यावर ते मडकं जिथे आपण खड्डा खणला आहे तिथे जाऊन ठेवायचं उलटं आणि त्यानंतर आग लावायची. आता 1 तासाने आपली popti रेडी झालेली आहे.
बस आता. आयला सुटली की काय बाबू दाखवली?
नाही, पाणी सोडलंय, फक्त पाणी सोडलंय.
अरे
सुटली कशी?
काठी नाही लावली ना?
नाही नाही,
काठी नको का लावायला?
झाली ती. साईडला त्याला उघड होती, त्याला उघड होतं.
पाठी टाक बारक्या तुझ्या इथे.
घे पट्टी मस्त.
गरम असेल, गरम. माती सगळी पडली बघ. माती साफ कर ना आधी पाय गायची. साईडची माती साफ कर.
मला मोबाईल फोन आहे तिकडे ना.
पकड, पेपर पकडतो. त्यात टाकून ठेव ना.
बस बस, थांब, थांब, थांब. माती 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 याच्याने काढायचं.
मडक्याची माती पडते ना ती. बघ.
थांबा, आता असं काढू.
शिजलाय का?
एक नंबर.
मस्त. ही आहे पोपटी.
आमिर, काय करते तू?
अरे बटाटे काढतो.
अरे राहू दे ते.
कसे आले इकडं बघ, रिव्ह्यू
अरे हे काढ ना आधी.
मस्त, एक नंबर.
दे. तू खाल्ली?
एक नंबर, एक एक नंबरच झाले.
कोण आला रे? माया.
नको उचलू आता.
ह्या वेळेला जरा म्हणजे ते ही.
पालागड हातान पालागड.
ते खाली टाकली रे.
बंटी, एक वरून घे ना असा व्ह्यू.
बस बस बस, झाली, चल, जास्त नको करू, सगळी थंड पडेल. ती संपू आधी.
हा हा.
काय का?
आला ना.
शिरीषचं गाणं सुने का? टप टप.
थांबतो एवढा वेळ थांबले म्हणजे नशीब तुमचं.
एक नंबर झाले, एक नंबर. हे पण दाखव.
हे पण दाखव. बाबूदा, येताना दादा सोडा हे घेऊन ये ना.
दाखव स्प्राईट असं दे.
सोडा, सोडा आण ना सोडा.
चौगुले. नाव का तुझं?
बारक्याला सांग आमच्या वाटल्यास हा घ्यायला.
हाच आहे ना 584?
हा.
बरोबर.
तर फायनली आमची popti रेडी झाली आहे. तर आता आम्ही खातोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.
जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि वाणी ग, तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.